मला कोणी नातेवाईक नाही आहेत आणि तुम्ही ही मयत करता का? मग उपास तर तसे पण चालूच आहेत आणि काल आमची बडी रात्र होती, जागनिक रात होती. मग म्हटलं थोडासा यांना पण वेळ दिला पाहिजे आणि हे केल्यानंतर आपले उपवास सार्थक होतील, आपला रमजान साजरा केल्यासारखा होईल. ठराविक लोकांकडून जे विष कालवण्याचे प्रयत्न होत आहेत त्याला कुठेतरी तडा बसावा आणि ते गढूळ झालेलं, दूषित झालेलं वातावरण कुठेतरी शांत व्हावं, त्यात कुठेतरी एक गंगा जमुना तहजीबचा गोडवा निर्माण व्हावा म्हणून मी केलेलं हे काम.
हा, जय महाराष्ट्र जावेद.
जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नक्की तुम्ही चांगलं काम केलं, त्याचं अं, वृत्तांत आला माझ्याकडे.
हो sir.
Keep it, keep it. हां.
Thank you, thank you साहेब.
पण तुम्हाला खास खास धन्यवाद आणि तुम्हाला खूप अं, लंबी उमर मिळे.
Thank thank you Saheb, thank you very much साहेब. आज तुमचं तुमचा फोन येणं म्हणजे साहेब म्हणजे ते काम सार्थक लागलं साहेब.
हां, आणि काम कर. नाही नाही, चांगलं चांगलं चांगलं. नाही नाही, नक्की नक्की नक्की. हां, खूप.
Thank you Saheb, thank you Saheb.